आजरा बनले आहे वाहतुकीच्या कोंडाळ्याचे नगर. वाहनधारकांसह सर्वसामान्य नागरिकांची होते दमछाक. आजरेकरांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या समस्येची निर्गत कोण करणार?
आजरा शहरातील मुख्य बाजारपेठेत वाहतुकीची सध्या वारंवार कोंडी होतीये. वयोवृद्ध, लहान मुलं, महिला, सुट्टीसाठी आलेले चाकरमानी आदींना बाजारपेठेत जाणं नामुष्कीचं ठरतंय. येथील नगरपंचायत प्रशासन तर झोपाच काढत असल्याचं चित्र ठळक झालंय. वाहतूक सुरळीत होण्यासाठी आणि सर्वसामान्यांना बाजारपेठेत मोकळेपणानं ये जा करण्यासाठी ते प्रयत्न करणार की नाही, हाच प्रश्न ऐरणीवर आलाय. आजरा हे पंचक्रोशीतील सर्वच ग्रामस्थांच्या दृष्टीनं व्यवसाय उदीम केंद्र आहे. यासाठी दररोज इथं हजारो तालुकावासीय दाखल होत असतात. सध्या गावागावातील लक्ष्मी यात्रा, जत्रा, लग्न समारंभ, वास्तुशांती आदींसह सुट्टीच्या निमित्तानं शहरवासीय चाकरमानी गावाकडे आलेत. त्यांच्या वाहनांची सातत्यानं इथं वर्दळ सुरू असते. बऱ्याचदा बाजार आणि संसारिक कारणांच्या अनुषंगानं ते इथे येतात. अगदी किरकोळ खरेदीसाठीही त्यांची वाहनं शहराच्या मुख्य मार्गावरच थांबतात आणि मग त्यामुळं मागे पुढे वाहनांची रांग लागते. हे चित्र नेहमीच झालंय. यामुळे अर्थातच वाहन कोंडीची समस्या सातत्यानं निर्माण होतीये. पोलिसांची कुमक ठराविक महत्वाच्या चौकात तैनात असते खरी, पण शहरांतर्गत होणारी वाहन कोंडी सुटलेली नाही. आजरा बाजारपेठेत सध्या संभाजी चौकापासून पुढे दर 10-20 मिनिटांनी वाहतूक कोंडते. मुळातच अरुंद बाजारपेठेत दुकानदार आणि बाहेरगावचे विक्रेते यांची दुकानं, बेशिस्त पद्धतीनं लावलेल्या दुचाकी आणि चारचाकीमुळं इथं वारंवार चक्काजाम होतं. यामुळं बाजारपेठेतून मार्ग काढताना मोठ्या जिकिरीचा सामना नागरिकांना करावा लागतोय. सीड फार्म मार्ग अत्यंत चिंचोळ आहे. या मार्गावरून आजरा शहरात मोठमोठी वाहनं येऊ लागली की पाठीमागे पुढे वाहनांच्या रांगाच लागतात. ही परिस्थिती ST stand, Sambhaji Chowk, cold drink कॉर्नरसह नेसरी आणि महागावकडे जाणारा सीड फार्म मार्ग तसंच मुख्य बाजारपेठ परिसरातही उद्भवते. यावर उपाय म्हणून साधारणतः 4-1 वर्षांपूर्वी शहरातील मुख्य मार्गावर दररोज एका बाजूस वाहनं पार्क करण्याचं ठरवलं गेलं. चारचाकीच्या पार्किंगसाठी विशिष्ट स्थळ ठरवली गेली. त्यानुसार प्रशासनानं तत्पर होत अनेकांना दंड करण्याचा पराक्रमही केला. पण नव्याचे 9 दिवस या उक्तीप्रमाणे ते पराक्रम इतिहास जमा झाले. म्हणूनच शहरात अत्यंत दाटीवाटीतून वाहनं हाकताना सर्वांचा जीव मेटाकुटीस येतोय. अशी वारंवार कोंडी होत असतानाही संबंधित प्रशासन याकडे अक्षम्य दुर्लक्ष करतंय, हे शहरवासियांचं दुर्दैव आहे. वास्तविक सीडफार्म मार्गे होणारी वाहतूक एकेरी करण्याची गरज आहे, पण त्याकडे डोळेझाक होत असल्यानं ही गंभीर समस्या निर्माण होतीये. गेंड्याची कातडी पांघरून व्यवस्थापन करणारे प्रशासन कधी डोळे उघडणार की नाही, असा सवाल उपस्थित होतोय. R न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.